कोलकाता येथे महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराविरोधात काम बंद आंदोलन व निषेध रॅली. कोलकाता येथे महिला डॉक्टर कर्मचारीवर झालेल्या अत्याचाराविरोधात संपूर्ण भारतात संतापाची लाट पसरली आहे. हडपसर येथील सुमतीबाई शहा आयुर्वेदिक रुग्णालयात आज काम बंद आंदोलन व निषेध रॅली देखील डॉक्टर संघटनांकडून करण्यात आली आहे. पुण्यात देखील विविध ठिकाणी डॉक्टर संघटनांकडून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत असून पीडितेला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी होत आहे. शेकडो डॉक्टर, नर्स यांच्यासह विविध संघटना रस्त्यावर उतरत या घटनेचा निषेध व्यक्त करत आहेत.
सगळे सुमतीबाई शहा आयुर्वेद महाविद्यालय, हडपसर, पुणे, साने गुरुजी हॉस्पिटलचे विद्यार्थी, सगळे पदवी, पदव्युत्तर, सगळे डॉक्टर्स आज आम्ही प्रोटेस्ट करत आहोत. 31 year female resident doctor कोलकात्यामधली, जे तिच्यासोबत झालं त्याच्यासाठी आम्हा सर्वांना न्याय हवा आहे. We want justice! We want justice! आज आम्ही 12वी नंतर नीट क्वालिफाय करून UGचं शिक्षण घेऊन त्यानंतर PG करतो आणि PG केल्यानंतर आज ज्या लोकांना जे सेवियर्स आहेत ते आज सफर होत आहेत. तर यावरती काहीतरी मोठं प्रश्नचिन्ह उभं झालेलं आहे आणि समाजाला आणि देशाला याच्यामध्ये काहीतरी पावलं उचलण्याची आणि काहीतरी काम करण्याची खरंच गरज आहे. ज्यावेळेस तुम्ही आम्हाला सुरक्षा द्याल त्यावेळेस मिळेल. सुरक्षा नाही तर नाही. We want justice! No safety, no duty.
Bureau report, Maharashtra crime spot news, Pune.